Hello friends, good morning. Sweety Sweety ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळ झालेली आहे आणि माझी वेळ आहे ते म्हणजे घरातलं काम करायची. त्रास तर खूप होता, तर चला म्हटलं आपलं ड्युटीच आहे तर काय करता, ते तर करावंच लागणार आहे.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
आणि नंतर मग चला म्हटलं पटापट लागून गेली मी कामाला आणि झटपट झटपट झाडू पोछा केला आणि सोबतच खूप सारे कामंसुद्धा पडून होते, कारण दिवस होता शनिवार, तर घरसुद्धा छानपैकी स्वच्छ करायचं होतं. स्वच्छ नाही करत मलाही करमत नाही, म्हणून मी लागले पटापट झाडू पोछा झाल्यानंतर घेतले भांडे आणि भांडेसुद्धा घासायला लागले. खूप सारे कामं पडल्यावर काही सुचत नाही, तर पहिले मी घरच स्वच्छ करते, कारण त्यानंतरच मला बाकी सगळे कामं पटापट आवरते. मी लागले पटकन भांडे घासायला. भांडे होते खूप सारे, कारण सकाळी मॉर्निंगचं ज्यूस सेंटरचं आहे, तर त्यामुळे त्याचेही सुद्धा काही भांडे निघते, ते सुद्धा मी पटापट घासून घेतलेले.
गजब बेइज्जती है.
आणि नंतर मग लागले मी माझे बाकीचे जे होते, म्हटलं चला आता पटापट आवरते आणि सोबतच ब्लॉगसुद्धा घेते. ब्लॉगसुद्धा आता मी आठ दिवसापासून अपलोड करत नव्हती, तर म्हटलं चला पुष्कळ दिवस झाले ब्लॉगसुद्धा घेत नाही आणि ब्लॉग पण होऊन जाते आणि आपले कामं होते. मग पटकन आवरलं आणि पटकन गेली आंघोळीला, आंघोळ वगैरे करून आली आणि मग मला लागत होतं वाव आणि फ्रेश एकदम मस्त, कारण गरमीने एकदम होत आहे चिडचिड, कारण वातावरणच तसं सगळं बनलेलं आहे. तर चला म्हटलं मी पण मस्त डान्स करत करत गेली आणि पटकन टावेल टाकून आली धुवायला आणि नंतर बनवते म्हटलं उसळ, कारण होता शनिवार, आहोंचा आणि माझासुद्धा उपवास होता. मी म्हटलं चला दोघांचा पण उपवास आहे, उसळ बनवायचा आहे. झटपट लागले होते कामाला. नंतर आलू वगैरे छानपैकी सोलून घेतला, एकच आलू टाकला, कारण आहो म्हणे टिफिन नेत नाही म्हणे आज, साबुदाणा वगैरे काही नेत नाही म्हणे, कारण दुपारी घरी येणार होते. मी एकच आलू घेतला, छानपैकी सोलून घेतला, त्याला कापूनसुद्धा घेतला. किचनसुद्धा आवरलेलं होतं आणि छान क्लीन केलेलं होतं. आणि नंतर मग चला म्हटलं त्याच्यासोबत उसळसोबत मला पण आहोंना पाहिजे नेहमी चिप्स आणि पापड, जे साबुदाण्याचे पापड आपण उन्हाळ्यामध्ये घरी स्टोअर करून ठेवतो, जे बनवून ठेवतो, ते चवला खूप जास्त आवडते. तर बघा मी किती छानपैकी किती सारे पापड तळले. या तुम्हीसुद्धा छानपैकी शनिवारचा फराळाचं खायला. आणि पापड तर एकच नंबर टेस्टी आहे बुवा, की बोलायचं काही कामच नाही. तर बघा चिप्ससुद्धा होते घरी, तेही मी कलरफुलवाले चिप्स बनवले होते. चकल्यासुद्धा होत्या जे साबुदाण्याच्या नेहमी बनवते. आणि नंतर पटापट उसळ आलू वगैरे टाकली कढईमध्ये आणि चला म्हटलं पटकन बनवते उसळ. आणि मला पण पहिली उसळ नव्हतं आवडत आणि आता आवडते, म्हणजे गरम गरम आलू वगैरे जास्त असले तर मला आवडते. तर बघा पटकन उसळ वगैरे बनवलं छानपैकी. कामं तर एवढे असते ना, काही बोलायचं कामच नाही. आपल्या घरच्या कामासोबतच पार्लर आणि व्हिडिओ ब्लॉगसुद्धा घेणं खूप जास्त. आणि मला बनवायचे होते रीलसुद्धा, तर चला म्हटलं. आणि मी उसळसाठी नेहमी यूज करते सेंधा नमक, आणि नाहीतर काला नमक असते आमच्याकडे, पण मी काला नमक उसळामध्ये नाही टाकत, तर सेंधा नमक यूज करते. आणि असं पण घरी तेच यूज करते, व्हाईटवाला मीठ बिलकुलच आम्ही खात नाही. नंतर साबुदाण्याचा कूट वगैरे टाकला आणि मस्त छानपैकी चटपटं असं उसळ बनवून घेतलं साबुदाण्याचं. कोणाकोणाला उसळ आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि उसळ बनलं की मला आवडते गरम अहोंनासुद्धा दिला आणि मी सुद्धा छानपैकी माझी प्लेट तयार केली आणि अहोंसाठी सुद्धा केली. एक पापड चिप्स वगैरे खाऊन पाहिले मस्त, तुम्हीसुद्धा या पापड खायला. तर चला मग साबुदाणा घेतला आणि मी घेतली होती माझी प्लेट आणि चालली होती अहोंजवळ बसायला, कारण सोबतच आमचा नाश्ता वगैरे सगळं सोबतच होते. मग म्हटलं चला, हे गेले होते कामावर आणि मग मी लागले माझे घर आवरायला. बाकीचे कपडे होते रॅकमध्ये ठेवून, जे आपले डेली रुटीनचे असते, जे मी व्हिडिओसाठी वगैरे घालते ते कपडे ठेवायला पूर्ण त्यामध्ये पूर्ण अहोंनी कपडेच पूर्ण काढून ठेवलेलं होतं, कारण त्यांना त्यांचे कपडेच काही दिसत नव्हते म्हणून ते पूर्ण शोधून पूर्ण काढून ठेवले होते बाहेर. मग मी म्हटलं चला मी पटापटा घड्या करून घेते. माझ्या साड्या वगैरे होत्या जे मी रील वगैरे बनवते तर तिथंच ठेवलेल्या होत्या, त्यासुद्धा मी साईडला ठेवलेल्या नव्हत्या. म्हटलं चला आता हे सुद्धा काम करूनच घेते आणि सोबतच माझा ब्लॉगसुद्धा थोडा होऊन जाते. तर चला म्हटलं पटपट घेतलं आणि एवढेही काढले आणि आहोंचे शर्ट, माझे ड्रेस वगैरे, कुर्ती, जे काही माझे टी शर्ट आहे ते पूर्ण डिवाईड करून मी ठेवून दिलेले. प्रत्येकासाठी वेगवेगळा एक खाना ठेवला, जेणेकरून काय होईल ना पाहण्यासाठी सुद्धा मला म्हटलं सोपं होईल म्हणून मी माझे कपडे एका खाण्यात ठेवले. आहोंची टी शर्ट, पॅन्ट आणि त्यांचे जे काही लोअर वगैरे आहे ते एका साईडला ठेवले. तरीही त्यांना कितीही व्यवस्थित ठेवून जाते, शेवटी आपल्या मनानंच करणार आणि आपल्या मनानं काढून ठेवल्यानंतर एक जर कपडा त्यांना सापडला नाही तर पूर्ण रॅक ते खाली केल्याशिवाय सोडणार नाही. म्हणून मी सगळे असे समोर समोर त्यांचे कपडे ठेवले, जेणेकरून ते काढताना व्यवस्थित काढेल. हो तर चला म्हटलं पटपट केलं होतं. आणि कामं तर विचारायचं काही काम नसते, प्रत्येक दिवस हा आपला कामातच जातो म्हणून. आणि रील ब्लॉगचं जे आहे ते मला ब्लॉग पहिले आठ दिवस झाले मी बनवलेले नव्हते, कारण घरी होते पाहुणे. पाहुणे आल्यावर किती कामं असते हे आपल्याला माहीतच आहे. पाहुणे आले की त्यांच्याच मागं असते, त्यांचा ना नाश्ता, चाय पाणी. आणि मी नंतर रील बनवायची तयारी केली आणि ही टी शर्ट घेतली होती, माझ्या आहोंनी आणलेली होती. मला आठवत पण नव्हतं तेव्हा की मी कुठून आणली कुठून आणली, तर माझ्या आहोंनी ऑनलाईन बोलवलेली होती, कारण रीलसाठी वगैरे कपडे पाहिजे तुला असं तसं करून ते बोलवून घेते आणि मला नव्हतं आठवत, म्हणून मी विचार करत होते काय कुठून आणलेली आहे नाही का. ते त्यांचे कमी आणि माझेच माझ्या घरी कपडे माझे जास्त असते, त्यांचे कमी असते, कारण तुला काम पडते, तू रील बनवते, हे करते ते करते आणि मला लागत नाही, असं करून सगळ्यात जास्त कपडे माझेच असते. आणि बघा नंतर मला आठवलं आणि <laughs> पहिले तर आठवतच नव्हतं की ही बोलवली कुठून, तर आहोंनी बोलवलेली आहे, मी नाही. नंतर दुपारी छानपैकी एक झोप घेतली. नंतर दुपारी आहोसुद्धा येणार होते, तर चला म्हटलं पटपट. आणि नंतर मग संध्याकाळी उठली पाच साडेपाच वाजता आणि पटपट स्वयंपाक करायची तयारी केली, कारण माझा होता उपवास आणि मला खायची होती आज छानपैकी भाकर ज्वारीच्या पिठाची. मी बनवली होती मस्तपैकी पाटोळीची भाजी, भात आणि भाकर. त्यासाठी मी मसाला तयार करत होती आणि पटपट म्हटलं स्वयंपाक करून घेते. स्वयंपाक वगैरे बघा भाकरीसुद्धा मी बनवल्या आणि तेही छानपैकी रुमालवरच्या भाकरी बनवता येते मला, हातावरची येत नाही. मी ट्राय करते पण नाही जमत मला, तर मी अशीच बनवते, पटकन होऊन पण जाते आणि टेस्टी सेम तशीच लागते. रात्री घर पूर्ण क्लीन केलं आणि मग बदामसुद्धा भिजायला टाकले आणि ही बदाम तर विचारू नका, याची स्टोरी नेक्स्ट टाईम सांगेन, उद्या सांगेन नेमकं झालं काय म्हणून. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी पटकन जाऊन झोपते आणि उद्या उठायचं आहे सकाळी लवकर.